नमस्कार आई या रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा चालू झाला तर थंडगार सरबत तर झालाच पाहिजे. तर चला आज आपण बनवतो लिंबू सरबत. तर साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा, जास्त वेळ न लागता, तर तोच आपण बघणार आहोत. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर लिंबू सरबतसाठी सर्व तयारी करून घेतली आणि तयारी केली का झटपट आपलं कुठलंही बी काम होतं. तर बघू शकता छान अशी तयारी करून घेतली आणि काय काय साहित्य घेतले ते सुद्धा बघूया आपण. तर इथं घेतले लिंब, मीठ, बर्फाचे तुकडे, इथं साखर घेतली आणि दोन ग्लासमध्ये आपण थंड पाणीसुद्धा घेतले. तर आपण डायरेक्ट ग्लासमध्येच सरबत बनवणार आहे, तर जास्त झंझट पण नको, बघू शकता. तर मस्त असं लिंबू कापून घ्यायचं. लिंबू कापताना कधी पण आडवं लिंबू कापायचं, उभं कापायचं नाही. तर बघू शकता, तर आपण डायरेक्ट ग्लासमध्ये झटपट होणारा तर सरबत बनवतोय. तर लिंबूसुद्धा त्याच्यात डायरेक्ट पिळून घ्यायचं. तर ह्या सरबत बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर दोन्ही ग्लासामध्ये आपण लिंबू पिळून घेतलं तर बघू शकता छान असं लिंबू पिळून झालं का चवीनुसार आपण मीठसुद्धा टाकून घ्यायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने बाउलमध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघू शकता इथं आपण साख पिठी साखर घेतली आणि ह्या पिठी साखरनी झटपट असा आपला वेळसुद्धा वाचतो आणि झटपट सरबतसुद्धा रेडी होतो. तर बघू शकता. तर इथं मी पाच ते सहा चमचे छोटे इथं पिठी साखर घेतली होती आणि बघू शकता तर गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथं दोन दोन तीन तीन चमचे इथं साखर वापरली, जेणेकरून माझे ग्लाससुद्धा मोठे. तर बघू शकता छान असं जास्त वेळ अजिबात लागला नाही. तसं पिठी साखर वापरल्यामुळे ह्योच आपला फायदा होतो. तर झटपट पाहुणे आले तर जेणेकरून लगेच पिठी साखरेचा वापर केला तर लगेचच आपला सरबतसुद्धा रेडी होतो. तर मस्त असा आपला आता सरबत लगेचच रेडी झाला. तर लगेच आपण इथं बर्फाचे तुकडेसुद्धा घालून घ्यायचे. तर बे वगैरे असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता किंवा असं बी पिऊ शकता. तर इथं मी गाळून घेतलं तर बघू शकता. तर दोन्ही ग्लासमध्ये आपण सरबत गाळून घेतला आणि बर्फाचे तुकडे घालायचे. तर उन्हाळा चालू आहे तर बर्फ आणि थंड पाणी तर आलंच पाहिजे आणि सरबत म्हटल्यानंतर बर्फ पाहिजेलच. तर इथं दोन दोन तीन तीन मी बर्फाचे तुकडे घालून घेतले आणि आपला झटपट होणारा सरबत अगदी दोन मिनटात तर लगेच रेडी झाला. तर अजिबात साखर विरघळायचं झंझट नाही, कुठलं टेन्शन नाही, झिरो मिनटात आपल्याला लगेच सरबत रेडी होतो. तर बघू शकताय छान आता सरबत तर रेडी झाला. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.